Kolhapur महानगरपालिकेत फायदा उचलण्यासाठीच आठ गावांना घेऊन हदवडिया प्रक्रिया सुरू करणार असल्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी सांगितले. असा आरोप वीस गावचे सरपंच, उपसरपंच, सन्मानित सदस्य यांनी आमचे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके वडणगे यांच्याशी बोलताना सर्वपक्षीय हद्दवाढ विरोधी कृती समिती अध्यक्ष माननीय मधुकर चव्हाण यांनी सांगितले. आमच्या वीस गावचा एक इंच सुद्धा जागा महानगरपालिकेला देणार नाही. माननीय नामदार हसन मुश्रीफ यांनी आपलं कागलगाव हद्दवाढमध्ये समाविष्ट करावं, तसेच नामदार प्रकाश आबिटकर यांनी आपलं गारगोटी गाव हद्दवाढमध्ये समाविष्ट करावे आणि मगच आमच्या वीस गावांचा विचार करावा, असे आमचे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके वडणगे यांच्याशी बोलताना वीस गावचे सरपंच, उपसरपंच, सन्माननीय सदस्य यांनी सांगितले. एकतर महानगरपालिकेचा विकास नसताना आमच्या ग्रामपंचायत आम्हाला सक्षम आहेत, असे वडणगेचे लोकनियुक्त माजी सरपंच सचिन चौगले यांनी सांगितले. या कार्यक्रमासाठी वीसगावचे सरपंच, उपसरपंच, सन्माननीय सदस्य उपस्थित होते. यासाठी मोर्चे, कोर्ट कचेरी करावी लागली तर चालेल, पण आमची वीस गावे हद्दवाढीत देणार नाही, अशी भूमिका वीसगावच्या सरपंच, उपसरपंच, सन्माननीय सदस्य यांनी घेतली. अगोदर महानगरपालिकेचा विकास करा आणि मगच आमचा विचार करा, असे हद्दवाढ विरोधी कृती समिती सर्वच पदाधिकारी यांनी आमचे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके यांच्याशी बोलताना सांगितले. वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके, वडणगे, तालुका करवीर.